दरम्यान Gujarat, यूपी आणि मध्य प्रदेशात तिसरी भाषा म्हणून कुठली भाषा शिकवली जाते असा सवाल Raj Thackeray यांनी विचारलाय.
Gujarat Council of Educational Research and Training, Gandhinagar. एक Gujarat ची वेबसाईट आहे आणि त्या वेबसाईटवरती पहिलीपासून त्यांनी गुजराती, गणित आणि इंग्रजी अशा तीन भाषा ठेवल्या, म्हणजे तीन गोष्टी ठेवल्या. मग जर Gujarat मध्ये पण नाहीये तर तुम्ही महाराष्ट्रात का लागतात? मग माझे हेच प्रश्न आहेत ना. प्रश्न असा आहे की या सगळ्या याच्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये तिसरी भाषा कोणती शिकवणार आहेत? मराठी? की ही सगळी राज्य सोडून बाकीच्या त्रिभाषा सूत्र? बरं, ह्यांच्या स्वतःच्या राज्यामध्ये पण नाहीये हिंदीची सक्ती Gujarat मध्ये. एवढं तर आपल्या महाराष्ट्राला कळलं पाहिजे.